राहुरी तालुक्यातील जांभळी इथे मुळा धरणाच्या बॅकवॉटरमध्ये येणाऱ्या काळू नदी पात्रामध्ये जांभळी येथील अनिल चिमाजी आघान हा बावीस वर्ष तरुण बुडाल्याची घटना ही चोवीस सप्टेंबर रोजी दुपारच्या दरम्यान घडली होती. दरम्यान चोवीस तासांनंतर नदीपात्रामध्ये बुडालेल्या तरुणाचा शोध घेण्यात यश आलंय. राहुरी तालुक्यातील जांभळी येथील बन्सीची वाडी इथे राहणारा अनिल आघान हा वनकुटे तालुका पारनेर हद्दीमधील काळूची वाडी इथे नातेवाईकांकडे गेला होता. चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी तीनच्या दरम्यान अनिल आघान हा तरुण परत घरी येत असताना तो आंघोळ करण्यासाठी काळू नदीच्या पात्रावरील पुलावरती थांबला. त्यानंतर त्यानं पाण्यामध्ये उडी घेतली, परंतु पाण्याचा प्रवाह जास्त होता, त्यामुळे तो गटांगळ्या खात वाहून गेला. त्यानंतर तरुणांनी आरडाओरडा केला आणि पाणबुड्यांना बोलवण्याचा प्रयत्न केला. अनिल आघान याचे मित्र सुनील आघान, सुभाष केदार, संदीप भले यांनी पाण्यामध्ये उड्या मारल्या आणि अनिल आघान याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना अपयश आलंय आणि अनिल आघान हा पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलाय. यावेळी परिसरामधील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. वावरतचे माजी सरपंच ज्ञानेश्वर वाचकर, जांभळीचे सरपंच शौकत शेख यांनी प्रशासनाला माहिती दिली आणि मदतीचे आवाहन केलं होतं. घटनास्थळी सागर वाचकर, किरण जाधव यासह वावरत जांभळी येथील तरुण मोठ्या संख्येनं जमा झाले होते. रात्री उशिरापर्यंत तरुणाचे शोधकार्य सुरू होतं. अखेर घटनेच्या चोवीस तासांनंतर पंचवीस सप्टेंबर रोजी दुपारी तीनच्या दरम्यान पाण्यामध्ये वाहून गेलेला अनिल आघान या तरुणाचा शोध घेण्यास यश आलंय. परिसरामधील तरुणांनी अनिल आघान याचा मृतदेह पाण्याच्या बाहेर काढला. यावेळी त्याच्या नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केलाय. या घटनेमुळे परिसरात नागरिकांमधनं हळहळ व्यक्त केली जाते. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.